रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज 28 नोव्हेंबर 2025. आज आपल्या परिक्रमेतला 28वा दिवस. आजचा हा पडाव आपण इंद्रेश्वर महादेव मंदिरामध्ये जे आश्रम होतं त्या ठिकाणाहून सुरुवात करतोय. या ठिकाणी सकाळी आरती झाली आणि आज थोडासा निघायला आपल्याला उशीर झालेला आहे. सकाळी 8 वाजता आपण आपल्या परिक्रमेच्या वाटचालीला सुरुवात केलेली आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ठिकाणी मंदिर आहे आणि मंदिराच्या बरोबर समोर नर्मदा मैयाची मूर्ती आहे. तर या दोघांच्याही मधून मंदिराच्या मुख्य इमारतीला खेटूनच एक उजव्या बाजूला मार्ग जातोय. त्या मार्गाने आपल्याला बाहेर जायचंय आणि पाठीमागा बघा ते गेट दिसतंय, त्या गेटमधून आपल्याला बाहेर जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या इंद्रेश्वर महादेव मंदिराच्या गेटमधून आपण बाहेर आलोय. बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला जो मार्ग चाललाय त्या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. खूप सुंदर असं प्राचीन महादेव मंदिर होतं हे. या ठिकाणी चांगलं दर्शन झालं, साधनाही चांगली झाली. आता आपण आपल्या परिक्रमेच्या पुढच्या पडावात निघालेलो आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर याच रस्त्याने आपण सरळ सरळ आलेलो आहे. सरळ पुढे आल्यानंतर बघा इंदोर गाव लागलेलं आहे हे आणि या गावातला हा एक चौक आहे. या चौकातून तुम्ही उजव्या बाजूला जायचंय. उजव्या बाजूला गेलं की पुढे मार्ग आहे आपला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या गावातून आपण सरळ चाललेलो आहे. गाव पूर्ण पार करून बाहेर जायचंय आपल्याला. तिथून उजव्या बाजूला वळाल्यानंतर हा समोर जो दिसतोय तो आडवा मेन रस्ता येईपर्यंत आपल्याला कुठल्याच दुसऱ्या रस्त्याला वळायचं नाहीये. आता इथून पुन्हा आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. या ठिकाणी उजव्या बाजूला टर्न घ्यायचा आहे. उजव्या बाजूला टर्न घेतल्यानंतर परत एक उजव्या बाजूला रोड आहे, त्यांनी गावात जायचं नाही कारण तो परत गावात जाईल. तर आपल्याला या डाव्या मार्गाने मार्गस्थ व्हायचं आहे. डाव्या बाजूला आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इंद्रेश्वर महादेव मंदिरातून निघाल्यापासून साधारण 1 किलोमीटर आल्यानंतर आपल्याला हा जो मोठा मार्ग आहे महत्वाचा नर्मदा परिक्रमेतला, तो मार्ग आपल्याला लागलेला आहे. आपण इंदोर गाव पूर्ण पार करून बाहेर आलोय. आता या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज 28 दिवस झालेत आपण परिक्रमेची वाटचाल करतोय. साधारण 500 किलोमीटरपेक्षा जास्त आपण टप्पा गाठलेला आहे. खूप चांगली चप्पल असावी म्हणून आपण बाटा कंपनीची साधारण 1000 रुपयाच्या आसपासच्या किमतीची सँडल घेतली होती. त्या सँडलने सुद्धा आज 28व्या दिवशी आपली साथ सोडलेली आहे. या ठिकाणी बघा, ही सँडल या ठिकाणी निघालेली आहे.
याचाच अर्थ काय, जीवनात भेटलेला प्रत्येक माणूस हा तात्पुरता आहे, प्रत्येक गोष्ट ही तात्पुरती आहे, प्रत्येक घटना ही तात्पुरती आहे. त्याच्यामुळे कोणत्याच गोष्टीला, कोणत्याच घटनेला, कोणत्याच व्यक्तीला चिटकून थांबू नका. ज्या पद्धतीने जीवन आपल्याला मार्ग दाखवते त्या पद्धतीने जीवनात चालत राहा, कारण प्रत्येक गोष्ट एकदा ना एकदा तरी तुमची साथ सोडून जाणार आहे. या बाकीच्या गोष्टी तर सोडून द्या, तुम्हाला जो मिळालेला देह आहे तो देहसुद्धा एक दिवशी आपली साथ सोडून जाणार आहे. त्याच्यामुळे कशाला चिकटू नका. जीवनात ज्या गोष्टीमध्ये आनंद येतोय तुम्हाला त्या गोष्टी करत राहा आणि आनंदाने समाधानाने जीवन जगा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्या आश्रमापासून साधारण आपण 1.75 किलोमीटर आलोय. तर या ठिकाणी नवनीत आश्रम म्हणून आहे, इंदोर नाना वासना. या ठिकाणाहून आतमध्ये जावं लागतं आश्रमासाठी. रस्त्यावरून दिसत नाहीये, पण आतमध्ये आश्रम असेल. म्हणजे आपण काल इंद्रेश्वर महादेव मंदिरात गेलो विश्रांतीसाठी, तिथं जर न जाता सरळ या रस्त्याने आलो असतो मोठ्या डांबरी सिमेंटच्या रस्त्याने या, तर या आश्रमात थांबू शकत होतो. पण त्या आश्रमात जाण्याचा एक फायदा असा आहे की त्या ठिकाणी जे प्राचीन शिवलिंग आहे, इंद्रेश्वर महादेव शिवलिंग, तर त्याचं आपल्याला दर्शन घेता येतं. सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम आरती आपल्याला अनुभवता येते त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण आपल्यामध्ये घेऊन पुढं मार्गस्थ होतोय. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आश्रमात जाऊनच विश्रांती घेतलेली चांगली. विश्रांती जरी नसेल घ्यायची आणि जर तुम्ही दुपारच्या टायमामध्ये या ठिकाणी येत असाल तरी सुद्धा दर्शन घेऊन गेलेलं कधीही चांगलं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इंद्रेश्वर महादेव मंदिरापासून साधारण 2 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी नाना वासना म्हणून गावाची पाटी लागलेली आहे आणि या ठिकाणी अन्नक्षेत्र सुद्धा आहे असा बोर्ड लिहिलेला आहे. पण आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इंद्रेश्वर महादेव मंदिरातील आश्रमापासून साधारण 5.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वेलुग्राम गावाचं प्रवेशद्वार लागलेलं आहे. याला श्रीरंग अवधूत प्रवेशद्वार असं नाव दिलेलं आहे. आता या प्रवेशद्वारातून आपल्याला आतमध्ये जायचंय. आतमध्ये आल्यानंतर पुढं बघा एक पिंपळाचं झाड दिसतंय. या झाडापाशी आल्यानंतर उजव्या बाजूचा रस्ता आहे तो गावात जातो, त्या रस्त्याने जायचं नाही आपल्याला, या डाव्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय.
डाव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. थोडंसं एक साधारण 50-100 मीटर पुढे आल्यानंतर एक डाव्या बाजूला सरळ रस्ता जातोय, त्या रस्त्याने जायचं नाहीये, तर उजव्या बाजूचा हा मार्ग आहे. या मार्गाने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. या पाठीमागच्या मार्गाने आलोय आणि सरळ आपल्याला हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे, या मार्गाने पुढे पुढे चालत राहायचंय. सरळ मार्गाने साधारण 300 मीटर आल्यानंतर पुढे बघा अशा प्रकारचे 3 रस्त्यांचा संगम दिसतोय आपल्याला. इथून आपल्याला डाव्या बाजूला जायचंय, कारण उजव्या बाजूचा रस्ता हा घरांपर्यंत जातोय आणि तिथं संपतोय रस्ता, किंवा पुढे गावात जात असेल. आपल्याला या साईडला डाव्या बाजूला जायचंय. हा डाव्या बाजूने परिक्रमा मार्ग आहे आपला. डाव्या बाजूला टर्न घेतल्यानंतर 100 ते 150 मीटर आल्यानंतर पुढे आपल्याला उजव्या बाजूला टर्न घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला टर्न घ्यायचा आहे. या डाव्या बाजूच्या बारक्या रस्त्याने जायचं नाही आपल्याला. या उजव्या मार्गाने आपल्याला सरळ चालत राहायचंय. नर्मदे हर. साधारण त्या टर्नपासून 300-400 मीटर चालत आल्यावर या ठिकाणी परम सेवा पतित आश्रम असा आश्रम आहे. नर्मदा परिक्रमामध्ये जे परिक्रमावासी आहेत त्यांच्या सेवेसाठी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमात आतमध्ये आल्यानंतर सुंदर असा आश्रम आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपण चाय प्रसादी बालभोग घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर समोर जो रोड आहे, आपण डाव्या बाजूने आलो होतो, तर उजव्या बाजूला आपल्याला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एक भावपुरा गाव लागलेला आहे बघा. हा उजव्या बाजूला जो रस्ता आत जातोय तो भावपुरा गावात जातोय, तर या गावात न जाता आपल्याला सरळ या परिक्रमा मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आतमधून रस्ते बंद आहेत सगळे, नाहीतर अगोदर रस्ते होते आतमधून नर्मदा मैयाच्या तटातटाने जायला, पण आता रस्ते बंद आहेत असं सांगतात गावातले. त्याच्यामुळे आपल्याला या डांबरीनेच आता प्रवास करायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण आपण पाठीमागच्या आश्रमापासून 2 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा सुंदर असा बगीचा लागलेला आहे आपल्याला. आंब्याची बाग आहे, रस्त्याच्या दोन्ही साईडला आंब्याची बाग आहे आणि बरीचशी झाडं आहेत आंब्याच्या बागेत. जोपर्यंत समोर तो खांब दिसतोय ना तिथपर्यंत बाग आहे ही. असा आपला या डांबरी रस्त्याने परिक्रमेतला प्रवास चालू आहे.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल आपण कार्तिकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेतलं, तर त्या ठिकाणची एक कहाणी मला पुराणातली आता थोडक्यात आठवली म्हणून सांगतोय. तर काय झालं होतं, कार्तिकेश्वर हे मोठे पुत्र होते भगवान श्री शंकरांचे आणि गणेशजी हे लहान होते. तर कार्तिकेश्वरांचं लग्न करायच्या अगोदरच गणेश भगवानांचं लग्न ठरवण्यात आलं. त्याच्यामुळं कार्तिक भगवान रुसून रागवून घरातून निघून नर्मदा मैयाच्या किनारी त्या ठिकाणी तपस्या करण्यासाठी आले आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचं ते मंदिर स्थापित झालेलं आहे. तर अशी एक छोटीशी गोष्ट मला आठवली म्हणून तुम्हाला सांगावं अशी वाटली. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्या आंब्याच्या बागेपासून साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एका पुलाचं काम चालू आहे. आपल्याला या पुलाच्या साईडने रस्ता काढून दिलेला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागच्या वेणुग्राम गावातून साधारण 4-4.25 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा उंच अशी झाडं लागलेली आहेत आणि ती मध्ये जी नदी लागली, खाडी लागली आपल्याला, त्या खाडीच्या थोडंसं पुढं आल्यानंतर बघा या समोर बोर्ड पण लावलेले आहेत. जर गुप्त गोदावरीचं दर्शन घ्यायचं नसेल आपल्याला तर सरळ जाऊ शकता, नाहीतर आपल्याला या ठिकाणी उजवीकडे वळायचं आहे. तर या ठिकाणी उजव्या बाजूला वळाल्यानंतर या गावातून मार्ग आहे हा. उजव्या बाजूला वळाल्यावरती सरळ जायचंय, डाव्या साईडला वळायचं नाहीये. आता या सरळ मार्गे आपल्याला पुढचा परिक्रमेतला प्रवास करायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे. सरळ मार्गामध्ये आपली ही मोठी पगदंडी सोडायची नाही आपल्याला. 1.5 किलोमीटर साधारण जिथून आतमध्ये प्रवेश केला तिथून आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कालही आपल्याला अशा शिंगाचा बैल दिसला होता आणि आजही दिसलाय. तर हा कांकरेज जातीचा बैल आहे, देशी जात आहे कांकरेज, त्याचा बैल आहे हा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. इथे पुढे आल्यावर बघा नर्मदा परिक्रमा मार्ग असा बोर्ड लावलाय. तर याचा अर्थ हा समोर केळीच्या शेतात जायचं नाही आपल्याला. तर समोर या ठिकाणी बघा रिबीन लावलेली आहे, तर आपल्याला या रिबीनच्या मार्गाने चालायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. समोर चालत आल्यानंतर एक घर लागल, त्या घरापासूनही आपल्याला या पगदंडी मार्गाने चालत जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण 1 किलोमीटर आपण या कच्च्या रस्त्याने चालत आलोय. आल्यानंतर पुढं पुन्हा डांबरी रोड लागलाय आणि बोर्ड पण लिहिलेला आहे पुढं मा नर्मदा परिक्रमा मार्ग. आपल्याला उजवीकडे वळायचं या ठिकाणाहून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
अशा प्रकारचा हा डांबरी मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरीला लागल्यानंतर 300-400 मीटर पुढे आल्यानंतर श्रीगुप्त गोदावरी धाम श्री सिद्धेश्वर महादेव असा हा बोर्ड लागलेला आहे आपल्याला. या ठिकाणी आपल्याला खाली जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला खाली जायचंय. असा उताराचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण पोहोचलो आहे गुप्त गोदावरी या ठिकाणापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता गुप्त गोदावरीच्या उगम स्थानापाशी आलेलो आहे. या ठिकाणी
तो उन्होंने यहाँ पे ही शिव भगवान की पूजा की.
या ठिकाणी बघा गोमुख आहे, म्हणजे हे गोदावरी मुख आहे आणि या ठिकाणी वाघमुख आहे. असे दोन मुख आहेत. या ठिकाणाहून 12ही महिने पाणी येत राहतं. कुठलीही पाईपलाईन वगैरे काही नाहीये, पण हे पाणी आपोआप इथपर्यंत येत राहतं. गुप्तपणे गोदावरीचं पाणी आहे. आणि याच्या बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर आहे. नर्मदा मैयाच्या किनारी या ठिकाणी गुप्त गोदावरीचं उगमस्थान आहे. त्याच्याच शेजारी त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर आहे. जसं आपल्या नाशिकमध्ये गोदावरीचं उगमस्थान त्र्यंबकेश्वर आहे, तर त्याच ठिकाणचं मंदिर ज्या पद्धतीचं आहे तसंच एक मंदिर या ठिकाणी आहे. इथे नंदी महाराज आहेत, आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या त्र्यंबकेश्वर मंदिरापासून जर आपण डाव्या बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. साधारण 100 ते 200 मीटरवरतीच हे मंदिर आहे. या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. यात शिवलिंग जे आहे ते खूप जुनं आहे. मंदिराचं काम आता एवढ्यात केलेलं आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज स्थित आहेत. आपण शिवलिंगाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गुप्त गोदावरी आपण दर्शन करून आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वरती जायचंय आणि हा जो रस्ता लागलाय हा रस्ता क्रॉस करून आपल्याला सरळ जायचंय बघा या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे बालूभाई आहेत जे या ठिकाणी खाली त्र्यंबकेश्वर मंदिर आणि सिद्धेश्वर मंदिर आहे गुप्त गोदावरीपाशी, तर त्या ठिकाणी हे पूजा करण्याचं काम करतात, पुजारी आहेत त्या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
बघा, समोरून आपण तो जो काळा बोर्ड दिसतो तिथून क्रॉस करून रस्ता पर्यंत पुढे आलोय आपण. आता या मार्गाने आपल्याला सरळ जायचंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आता आपल्याला जायला. आता गुप्त गोदावरी तीर्थ जे आहे त्याबद्दल आपण थोडीशी महिमा आपल्याला जी पुजारींनी सांगितली ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि जी पुराणामध्ये कथा आहे त्या कथेला थोडंसं आपण जोडण्याचा प्रयत्न करूयात. गुजरातमधले एक राजा होते सिद्धनाथ सोलंकी म्हणून, जुने चक्रवर्ती राजा होते ते, म्हणजे बऱ्यापैकी भारतावरती त्यांचं शासन होतं. तर त्या राजांना रक्ताचा कोड असा आजार झाला होता. तर त्या आजारातून नीट होता म्हणजे सगळे वैद्य प्रयत्न करून दमले, पण त्यांना त्याच्यातून काही फरक पडत नव्हता. तर साधू संत ज्यावेळेस त्यांच्या भेटीला आले होते तर साधू संतांनी त्यांना सांगितलं की तुम्ही एक काम करा, त्र्यंबकेश्वरला जावा नाशिक जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी गोदावरीमध्ये तुम्ही स्नान करा, तुमचे हे रक्तकोड आहेत ते नीट होतील म्हणून. पूर्ण लावाजाम्यासहित राजा निघाले. त्या काळात तर काय गाड्या नव्हत्या, तर घोड्यांवरती वगैरे बसून पूर्ण लवाजमा चालला होता. तर त्यांचा जो आजार होता तो आजार जरा जास्तच वाढला. या नर्मदाच्या किनारी आल्यानंतर त्यांच्या आजाराचा प्रभाव जास्त वाढला आणि त्यांना पुढं जाता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. मग त्यांनी राणीला सांगितलं की तुम्ही नाशिक जिल्ह्यातील गोदावरीमध्ये जावा आणि त्या ठिकाणी जाऊन भगवान श्री शंकराची आराधना करा. तर त्यांचा आदेशानुसार राजांच्या वतीने राणीसाहेब तिथं गेल्या. त्यांनी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये बसून आराधना केली. आराधना केल्यानंतर शंकर भगवान प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन त्यांनी स्वप्नात येऊन साक्षात्कार दिला की तुम्ही आता तिकडे जावा, तर त्या ठिकाणी तुमचे राजे, तुमचे जे महाराज आहेत, राजे आहेत, ते या कोडातून नीट होतील. ज्यावेळी त्या ठिकाणी राणी साहेबांना शंकर महादेवांनी स्वप्नात येऊन सांगितलं की तुम्ही आता जावा त्या ठिकाणी, त्यांचं अंगाचं जे कोड आहे रक्तकोड ते आपोआप बरं होईल. तर त्यावेळेस राणीने स्वप्नामध्येच प्रश्न केला महादेवांना की ठीक आहे, त्यांचा कोड आपोआप बरा होईल, पण मग मी या ठिकाणी साधना केल्यामुळे कोड बरा झाला याचा पुरावा काय द्यायचा? तर राणी साहेबांना शंकर महादेव म्हणाले की त्या ठिकाणी गुप्त गोदावरी आहे, ते ज्या ठिकाणी आता सध्या थांबलेले आहेत तर त्या ठिकाणी जवळच गुप्त गोदावरी आहे, तर त्या गुप्त गोदावरीचा प्रवाह त्या ठिकाणी मी निर्माण करतो, तुम्ही जावा आणि त्या ठिकाणी महाराजांना आंघोळ करायला सांगा. आंघोळ केल्यानंतर त्यांच्या शरीराचा जो दुर्धर आजार आहे कोडाचा तो नीट होऊन जाईल. मग राणीसाहेब या ठिकाणी आल्या, महाराजांना त्या प्रवाहापर्यंत घेऊन गेल्या. तिथं प्रवाह नव्हता आणि तो निर्माण नवीनच झाला होता, तो प्रवाह निर्माण झाला आणि त्या ठिकाणी बघितलं तर वाघ आणि गौमाता हे दोघंही एकत्रितरित्या पाणी पित होते त्या ठिकाणी. त्याच्यामुळं या ठिकाणी जे प्रभाव आहेत ते दोन दिसतात आपल्याला, गोमुख आणि वाघ्रमुख, म्हणजे वाघाचं मुख आणि गोमातेचं मुख, हे दोन प्रवाह आपल्याला त्याच्यामुळेच दिसतात, कारण या ठिकाणी त्या काळामध्ये गौमाता आणि वाघ हे दोघं एकत्रितरित्या पाणी पित होते. तर या ठिकाणी राजांनी आंघोळ केली आणि त्यांचं कोड नीट झालं. ते कोड नीट झाल्यानंतर मग राजांनी तपश्चर्या करायची ठरवली आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव शिवलिंग स्थापित केलं गेलं. अशी ही या गुप्त गोदावरी आणि गुप्त गोदावरीच्या ठिकाणी असलेल्या त्र्यंबकेश्वर महादेव आणि सिद्धेश्वर महादेवाची एक पौराणिक कथा आहे. सांगण्यामध्ये काही थोडंफार चुकलेलं असू शकतं, माफी असावी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गुप्त गोदावरीचं दर्शन घेऊन आपण ज्या रस्त्याने आलो होतो तर त्या रस्त्याने सरळ सरळ साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा डाव्या बाजूला नर्मदा परिक्रमा मार्ग असा बोर्ड लिहिलेला आहे आणि हा उजव्या बाजूचा रस्ता आहे तो गावात जातोय सरळ, त्याच्यावर त्या रस्त्याने आपल्याला जायचं नाहीये. या डाव्या बाजूच्या कच्च्या रस्त्याने आपला मार्ग चालू ठेवायचा आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कच्च्या रस्त्याने सरळ आल्यानंतर पुढं परत दोन रस्ते लागतात, डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला. तर या डाव्या बाजूच्या रस्त्याने जायचं नाही, कारण हा इथं घरात जातोय कुठंतरी. तर हा जो उजव्या बाजूचा सरळ रस्ता आहे या सरळ मार्गाने आपल्याला पुढे चालू ठेवायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असं म्हटलं जातं या गोमुख आणि वाघ्रमुखातून जे जल निघतं या ठिकाणी गुप्त गोदावरी मैयाचं, तर या ठिकाणी जर श्रद्धेने कोणी म्हणजे पूर्ण श्रद्धा ठेवून जर कोणी आंघोळ केली तर त्याच्या शरीरावर असलेले जे काही चर्मरोग आहेत, कातड्यांचे रोग आहेत, ते सर्व रोग या ठिकाणी नीट होतात असं म्हटलं जातं. त्याला श्रद्धा पूर्ण पाहिजे. पण रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर पुन्हा डाव्या बाजूला हा रस्ता जातोय, तर या रस्त्याने आपल्याला जायचं नाहीये. सरळ जो उजव्या बाजूचा मार्ग आहे त्यांनी जायचंय. त्याचं कारण असं आहे बघा, सगळ्यात पुढं जर बघितलं तर आपल्याला एक लाल झेंडा अडकवलेला दिसतोय, ती निशाणी आहे इथली की आपल्याला या मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत आपण इथपर्यंत आलोय. मा नर्मदा परिक्रमा मार्ग उजव्या बाजूला बोर्ड लागलाय आणि एक डाव्या बाजूला पण बोर्ड लागलाय, दोन्हीकडे ॲरो आहेत. तर आपल्याला उजव्या बाजूचा जो ॲरो आहे त्यांनी आपल्याला आता सध्या दुपार झालेली आहे, तर भोजन प्रसादीसाठी आपण या उजव्या बाजूने जाणार आहोत आश्रमापर्यंत आणि परत येऊन या मार्गाने आपल्याला नर्मदा परिक्रमा मार्गाने जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे आश्रमाकडे जायला.
या ठिकाणी बघा, त्या बोर्डपासून साधारण 300 मीटर खाली आल्यानंतर आपण इथं डाव्या बाजूला एक रस्ता आहे आणि सरळ एक रस्ता आहे, तर आपल्याला सरळ मार्गाने जायचं आहे पुढं. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी बघा बाण आहे, तर या बाणाच्या दिशेने आपल्याला आश्रमाकडे जायचं आहे. जर भोजन प्रसादीच्या वेळेत तुम्ही नसाल तर या बाजूला आलं नाही तरी चालेल, डाव्या मार्गाने डायरेक्ट गेलं तरी चालतंय. या उजव्या बाजूच्या रस्त्याने गेलो तर नर्मदा मैयाच्या किनारी जाता येतंय आणि या डाव्या बाजूच्या वरती जाणाऱ्या रस्त्याने आश्रमाकडे चाललाय हा रस्ता. रामकृष्ण हरी नर्मदे. आजच्या दिवसभरातलं नर्मदा मैयाचं पहिल्यांदाच आपल्याला दर्शन होतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण आश्रमातून जर खाली उतरलो तर खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूने आपल्याला जायचंय. नर्मदा मैया आपल्या उजव्या साईडला राहील. या आश्रमाच्या आतूनच एक पगदंडी मार्ग आहे. नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने आपल्याला खाली उतरायचंय. या आश्रमात ज्या मैयाजी होत्या त्या मैयाजींनी सांगितलं की तुम्ही नर्मदा मैयाच्या तटातटाने सुद्धा जाऊ शकता. फक्त थोडासा रस्ता अवघड आहे पण जाऊ शकता. त्याच्यामुळे आपण या पगदंडी मार्गाने चाललोय. नाहीतर आपण जो पाठीमागं बोर्ड बघितला होता त्या बोर्डवरती मा नर्मदा परिक्रमा मार्ग डाव्या बाजूला दाखवलेला होता, पण आपण या मार्गाने सुद्धा जाऊ शकतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या आश्रमामध्ये आपण आता भोजन प्रसादी करून निघालोय. थोडा वेळ विश्रांती केली, भोजन प्रसादी घेतली आणि आपण पुढे मार्गस्थ झालोय. आज आश्रमात यायला थोडासा उशीर झाला होता आपल्याला दुपारी, त्याच्यामुळं मयाजींनी थोड्याशा गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी लक्षात ठेवून आपण पुढे मार्गस्थ होतोय.